नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरमध्ये प्राचार्य रविकांत भगत सर यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा तसेच सेवानिवृत्तीचा कार्यक्रम थाटामाटात संपन्न झाला. या सेवानिवृत्ती समारंभाच्या कार्यक्रमामध्ये शिवम प्रतिष्ठान कराडचे संस्थापक इंद्रजित देशमुख यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. आज समाजाची घडी पूर्णतः विस्कटलेली असून मुली असुरक्षित आहेत. मुली व महिलांवर होणारे अत्याचार हे अतिशय चिंताजनक बनले आहे. जाती व धर्म यामध्ये विभागला जाऊ लागला आहे. नवीन भारत घडवायचं असेल तर युवकांनी राजकारणात येऊन चांगल्या पद्धतीनं समाजाची बांधणी करणं आवश्यक आहे, तरच भविष्य काळ सुखकारक असेल. राजकारण वाईट नाही, मात्र काही असंवेदनशील लोकांमुळे हे क्षेत्र बदनाम झालं आहे. समाजाची परिस्थिती सुधारायची असेल तर चांगल्या माणसांनी राजकारणात येणं गरजेचं आहे, असे यावेळी बोलताना देशमुख म्हणाले. या सेवानिवृत्ती समारंभाच्या कार्यक्रमाच्या वेळेस भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष सुहासदादा पाटील, सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका सरचिटणीस मनोज यादव उपस्थित होते. खानापूर नगरपंचायतीचे नगरसेवक मारुती भगत, हरीश भगत, विठ्ठल भगत, दीपक खराडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश धेंडे यांनी केलं. त्याचबरोबर यावेळी आनंदराव मंडले, महेश माने, अशोक शिंदे, संतोष शिंदे, विकास देसाई तसेच नागरिक व महिला या सेवानिवृत्त समारंभाच्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्राचे आद्यसंत ज्यांना सबंध महाराष्ट्रातनं ओळखलं जातं आणि आजच्या सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यासाठी एक वर्गमित्र म्हणून प्रेमाने उपस्थित राहिले ते आपल्या सर्वांचे गुरुवर्य आदरणीय देशमुख साहेब, ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत, की ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी एवढी गर्दी करून, मला वाटते 4 वाजल्यापासून ही सगळी लोकं थांबलेली आहेत, ताटकळलेली आहेत. पण मागाशीच मला शंका येत होती की ही 6च्या पुढे काही गर्दी थांबते का नाही कुणास ठाऊक, परंतु सगळ्यांचं सरांवरती प्रचंड प्रेम आहे आणि आपण सगळे या ठिकाणी थांबलेले आहात. ते आपल्या सर्वांचे सत्कार मूर्ती आदरणीय भगत सर, व्यासपीठावरती राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे राज्य लेवलचे पदाधिकारी आहेत आणि या ठिकाणी सरांचे हितचिंतक, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, वेगवेगळ्या सहकारी संस्थांचे देखील पदाधिकारी आहेत. आमचे उद्धवजी आहेत सरपंच घोटीचे, पत्रकार आहेत, आटपाडीहून सगळे पत्रकार मगाशी सगळे आले, मला भेटले. सरांच्यावरती सर्व प्रेम करणारे सगळे विद्यार्थी, महिला भगिनी, आबालवृद्ध. वेळ फार झालाय. सर काय आहे ते सगळ्या अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगून टाकलंय, परंतु माझ्या मनामध्ये देखील आभाळभर भावना आहेत, पण ते आता एवढ्या कमी वेळामध्ये शब्दामध्ये प्रकट करणं फार कठीण आहे. आणि आपल्या सर्वांना आदरणीय देशमुख साहेबांना ऐकायचं आहे. मला समजलेले सर जर मी सगळे तुम्हाला ऐकवायचं म्हटलं तर सबंध रात्रच आहे. मनाने अतिशय निर्मळ, पवित्र, लहान मुलासारखे, पोटात आणि ओटात अजिबातच नाही एवढे उथळ. समोरचा कोण आहे बघायचंच नाही, आमदार असो, मंत्री असो आणि कुणी असो, चुकीचा वाटला जागा फटकार त्याला फेकून देणारा माझा असा मित्र आता सेवेतनं रिटायर्ड होतोय. माझे वडील आणि ते स्टाफ मेंबर. सर माझ्याजवळ अजिबातच यायचं नाही. मी साहेब काँग्रेसमध्ये होतो. मला म्हणायचे तुम्ही काँग्रेसचे आहे, मला जवळ घेऊ नका, मी तुमच्याजवळ कधीच यायचे नाही सर. आणि एकदा यांचं एक काम अडकलं आणि तहसील कार्यालयाच्या बाहेर ते गेटच्या पुढे उभे होते आणि मला म्हणले माझं एवढं काम करून द्या. आणि सुदैवाने त्यांच्या ते काम लगेच झालं आणि गेली 7-8 वर्ष आम्ही आता एकत्र काम करतोय. रासपचं तुमच्याकडे लक्ष आहे सर, पण सगळ्यांना माहिती आहे भगत सर माझ्याशिवाय कुठं थांबत नाही. <laughs> म्हणून सरांनी काय जरी केलं तर मी सरांना करायला होतो अशा पद्धतीने लोकांना असं वाटतं. सर कृषी क्षेत्रातले MSc आहेत, अनेक मुलं त्यांनी उभा केली. सरांकडे प्रचंड मोठा आत्मविश्वास आहे. एखादा प्रगल्भ मोठा माणूस आज देशमुख साहेब आपल्या समोर आहेत. साहेबांना, देशमुख साहेबांना कार्यक्रमाला येणार का, तुम्ही भेटला का, बोललात का? मी बोललोय, मी सांगितले म्हटल्यावर 100% येणार म्हणजे येणार. एवढा प्रचंड आत्मविश्वास समोरच्या माणसावरती, नवा असू दे जुना असू दे, प्रचंड विश्वास ठेवणारा माणूस. आणि मग समोरच्या माणसाला सरांना फसवणं सुद्धा कठीण. साहेब, आम्ही सरांच्या माध्यमातून अनेक विषय मी बघितले. या भागासाठी, या मातीसाठी, या परिसरासाठी प्रचंड त्यांच्या मनामध्ये तळमळ आहे. अनेक मोठे ज्वलंत प्रगल्भ विषय ते घेऊन येतात. समाजातली युवा मनं ते पेटवतात.
मगाशी एका वक्त्यांनी सांगितलं की या ठिकाणी शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचा विषय होता. ही सगळी तरुण पोरं एकत्र करून या बारावाड्यामध्ये ते फिरले, लोक रस्त्यावर आणली, लोकांच्या मध्ये जागृती निर्माण केली आणि मला वाटतं त्या ठिकाणी आता 2 सर्वे झाले आणि निदान तो राजकीय पटलावरती तरी हा विषय आलेला आहे. हे सगळं यश आहे ते सरांचं आहे. माझ्या गावामध्ये पाणी फाउंडेशनचं आणि नाम फाउंडेशन साहेबांचं नाम फाउंडेशनमध्ये प्रचंड मोठं काम आहे. साहेब, तुमच्या या नाना पाटेकर आणि संबंधित सगळ्या परिवाराच्याकडून सुद्धा आम्हाला यापूर्वी प्रचंड मदत झालेली आहे या भागामध्ये. आमच्या भागामध्ये आम्ही ग्रीन रिव्होल्युशनच्या माथा टू पायथा मोठं काम केलं, परंतु हे सगळं काम उभा करत असताना सर माझ्याबरोबर राहिले. आम्ही 4 महिने सर आणि आम्ही घरीच गेलो नाही. 4 महिने प्रचंड डोंगरामध्ये आम्ही प्रचंड काम केलं आणि त्या ठिकाणी त्या गावची टँकर म्हणजे माझ्याच गावची टँकरबंदी आम्ही त्या ठिकाणी केली. परंतु मला या ठिकाणी वाटतं की सरांना आम्ही काहीच देत नव्हतो. मी यायचो, सर गाडीत बसायचे, आम्हाला सांगलीला जावं लागलं, तालुक्याला जावं लागलं, रानामाळामध्ये फिरावं लागलं, डोंगरामध्ये फिरलो, परंतु सरांनी एक दिवस सुद्धा कंटाळा केला नाही. म्हणजे समाजाच्या प्रत्येक प्रश्नाचा प्रचंड मोठा सरांना व्यासंग आहे, समाज प्रश्न सुटावेत अशा पद्धतीचा ध्यास आहे. या माणसाबरोबर काय बोलायचं म्हटलं तर मी मगाशी म्हटलं की एक रात्र पुरायची नाही, सगळ्यांना हवं हवेसं वाटणारं नेतृत्व. आणि सर आता या ठिकाणी रिटायर झाले तर त्यांचं सगळं व्यक्तिमत्व बघितलं, पर्सनॅलिटी बघितली तर अजून सर 50 आहे तसं वाटतं. त्यामुळं प्रचंड उत्साह आहे त्यांच्या मनामध्ये आणि असा एक चांगला माणूस समाजासाठी धडपडतोय, त्याला साथ देणं, त्यांना सहकार्य करणं. आणि दुसरी गोष्ट, सरांची एक दुसरी बाजू आहे, सरांनी समोरच्याला कधी नाराज केला नाही. अनेक युवकांना त्यांनी मदत केली. मला तर वाटतं मी वहिनींना नेहमी म्हणत असतो, सर मी सर मला फोन आला की मी म्हणतो वहिनींना द्या. मी हरीशला बऱ्याच वेळा सांगितलं, हरीश त्यांचा पगार तेवढा काढून घे, आता म्हणतोय फंड तेवढा काढून घे. म्हणजे 80% पगार सरांनी कधी घरी नेलाच नाही. आणि ह्यातले अनेक, आणि हे पैसे चुकीच्या पद्धतीने ते दिले नाही. अनेक मुलांची फी थटली, काही मुलांना MPSC साठी स्पर्धा परीक्षेच्यासाठी लोकांना मदत केली, एका एकाला घर बांधायला सुद्धा सरांनी पैसे दिले. अक्षरशः असा माणूस आहे की मी त्यांना नेहमी मी त्यांची चेष्टा करतो, परंतु 80% पैसे समाजामध्ये इसकटणारा हा एकमेव माणूस म्हणजे अजय रसायन आहे, लक्षात घ्या. आणि अशा माणसाचा आज निरोप समारंभ आहे. आपल्याला देशमुख साहेबांना निश्चितपणाने ऐकायचं आहे. मी एवढंच सांगतो सर, तुम्हाला भविष्यामध्ये सुखशांती, समाधान आणि समृद्धी आणि प्रगल्भ राजकीय यश या सगळ्यांच्या माध्यमातून लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपला जो असा हसरा आणि समोरच्याचा शिनवटा घालवणारा, समोरच्या माणसाला ताकद देणारा, समोरच्या माणसाला इन्स्पायर करणारा असा चेहरा निश्चितपणाने समाज तुम्हाला स्वीकारेल अशा पद्धतीची मी परमेश्वराला देखील विनंती करतो आणि ती स्वीकारावी अशा पद्धतीची प्रार्थना मी परमेश्वराला करतो. आपल्याला दीर्घायुष्य मिळो एवढी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विकास देसाई बोलतोय. तुमचा फार काळ घेणार नाही. आपण या जगामध्ये जन्माला येताना एका ओढीनं जन्माला आलेलो असतो. आपण जीवनामध्ये अनुभव घेत असतो, ते आपण एकमेकांच्या बरोबर राहून अनुभव घेत असतो आणि ते अनुभव आपल्याला आवडलेले असतात. आपल्या मित्रांचे, आपल्या पै पाहुण्यांचे, आपल्या कुटुंबातल्या माणसांचे. आणि हे अनुभव आवडल्यामुळं आपण या जगामध्ये जन्म घेतलेला असतो आणि पुन्हा पुन्हा आपण जन्म घेत असतो. पुन्हा पुन्हा ती जन्म घेण्याची, नातेसंबंध प्रस्थापित करण्याची, नात्याची ओढ जी आपल्या मनात आहे त्या नात्याच्या ओढीनं आपण सगळे या ठिकाणी आलाय. पहिल्यांदा मी मनापासून तुमचं स्वागत करतो. आज आपल्या सगळ्या लोकांचं एक लाडकं व्यक्तिमत्व, ते व्यक्तिमत्व आपल्या शिक्षकीच्या पेशातून रिटायर होत आहे. मला प्रश्न पडतो, सर हे शाळेतले शिक्षक नव्हते, तर सर हे लोक शिक्षक होते. लोकांना बरोबर घेऊन चालणारे शिक्षक होते, लोकांना पुढे नेणारे शिक्षक होते. आज ते रिटायर होत आहेत. खरं तर भगत सरांना समजून घेणं ही समाजाची गरज आहे. तुम्हाला असा प्रश्न पडेल की भगत सरासारखा सुद्धा माणूस या जगात असतो. आपण सगळेजण या प्रपंचाच्या मायाजाळात अडकलोय, पण भगत सरासारखा माणूस सामाजिक भान ठेवून, सामाजिक आपलं देणं आहे हे मनामध्ये समजून काम करत असतो. अशी माणसे या जगामध्ये आहेत. कधीतरी भगत सराच्या जवळ गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आज आपण या ठिकाणी कार्यक्रमाला आलोय. भगत सर एका आयुष्यातून दुसऱ्या आयुष्यात पदार्पण करत आहे. भगत सरामध्ये दोन गोष्टी आहेत, एक आहे भगत आणि दुसरे आहेत सर. आता भगत आहेत ते आता तुम्हाला माहित आहे, या खानापूरमध्ये जे भगत आहेत ते शिवाजी महाराजांचे सैनिक आहेत. हिथं आदिलशहाचे जे माणसं होती त्यांना प्रतिबंध घालण्यासाठी या ठिकाणी भगत आलेले होते, त्यातले हे भगत आहेत. त्यामुळं राजकारण करणं, समाजकारण करणं, चळवळ करणं, समाजासाठी लढणं हे भगत समाजाच्या रक्तात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भगत सर जर राजकारणात आले तर काय वावगं ठरणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, सर आहेत, सर हे प्रामाणिक आहे. काय भगत सर हे अत्यंत प्रामाणिक, निस्पृह, स्वच्छ आणि शुद्ध मनाचा माणूस म्हणजे सर. ज्या माणसानं अनेक जणांच्यावर उपकार केलेत, इतके उपकार केलेत कधी बोलून दाखवले नाहीत. अनेकांचे प्रपंच उभा करायला ह्या माणसानं काम केलंय. एखाद्या नेत्याचा आपण गौरवोद्गार करतो, त्याच्या कार्याची आपण ओळख घेतो, त्यात खरं खोटं लय असतं, पण भगत सरांच्या बाबतीतलं खरं तुम्हाला कितपत मान्य आहे मला तर काय माहित नाही. परंतु आज या ठिकाणी अशी कितीतरी माणसं आहेत त्यांना अंतकरणापासून वाटतंय की भगत सरांनं माझ्यासाठी काहीतरी केलं. त्याला 100% जाणीव आहे, त्या जाणीवेपोटी या ठिकाणी तो आलाय. त्याचं मी पहिल्यांदा स्वागत करतो की त्याच्या हृदयामध्ये, त्याच्या अंतर्मनामध्ये त्याला 100% माहित आहे की भगत सराचं आपल्या आयुष्यामध्ये फार मोठं योगदान आहे. आणि त्या योगदानांपैकी मी एक माणूस आहे. माझ्या सुद्धा आयुष्यात भगत सरांचं फार मोठं योगदान आहे. ते आता भगत सरांना मलाच माहित आहे. भगत सरांमध्ये तीन गोष्टी आहेत, एक आहे राजकारण, दुसरं आहे शिक्षक आणि तिसरं आहे अध्यात्म. आता भगत सर हे गेले 40 वर्षे एक आध्यात्मिक आयुष्य जगतायत. म्हणजे काय की भगत सर कुठलंही काम करताना निरासक्त भावनेनं, आसक्तीनं काम करत नाही. ते काम करायचं सोडून द्यायचं. आज इथं काय करणार भगत सर? कार्यक्रम होणार, तुम्ही सगळे कार्यक्रम ऐकणार, जेवणार, भगत सर ह्यातनं मोकळे होणार. उद्या नवीन कामाला भगत सर लागणार. हे असं व्यक्तिमत्व आहे. मोह मायेत, माया बंधनात न अडकता समाजासाठी सातत्यानं काम करत राहण्याची वृत्ती एक योगिक क्वालिटी असते, एक योग्याचं असतं नाही वर्तन, त्या पद्धतीचं वर्तन भगत सरांचं आहे. गेल्या 7 वर्षामध्ये मी भगत सरांना समजून घेतलं, भगत सरांच्याकडून खूप काही शिकलो. त्यांचे सहकारी, त्यांचे वर्गमित्र आज इंद्रजित देशमुख साहेब तुम्हाला फार म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र आज त्यांचं व्याख्यान ऐकतो, त्यांचं प्रवचन ऐकतो, त्यांना समजून घेतो. आज ते व्यासपीठावर आहेत, ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. मी काही जास्त बोलणार नाही. येणाऱ्या काळात भगत सर जे काही राजकीय पाऊल उचलणार आहेत समाजासाठी, त्या पावलाच्या बरोबर आम्ही त्यांच्या बरोबर आहे. त्यांना आमचा सदैव पाठिंबा राहील आणि तुम्हा सगळ्यांचा त्यांना पाठिंबा असावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. चांगला माणूस राजकारणामध्ये आला पाहिजे ही आजच्या राजकीय परिस्थितीची अपरिहार्यता तयार झालेली आहे. कारण सगळ्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भागामध्ये सुद्धा एक राजकीय गोंधळ तयार झालेला आहे. कुणाचं कुणाला काय कळना झालंय. माझी लोकसभेतली भाषणं कधीतरी युट्यूबवर ऐका, कुणाचं कुणाला काय मेळ नाही, कुणाचं कुणाला काय कळना झालंय, लोकांना काय कुठल्या नेत्याची गॅरंटी वाटना झाली आणि लोकांना एक आश्वासकता लोकांना एक सुरक्षितता, लोकांना एक शाश्वत सुरक्षितता आणि सुख आणि चेहरा हवा आहे. त्या चेहऱ्याची लोक मनापासून अस्वस्थतेनं वाट बघत आहेत. किंबहुना या खानापूर मतदारसंघाला सुद्धा त्याच त्याच चेहऱ्यांचा कंटाळा आलेला आहे. त्याच त्याच लोकांच्यावर आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही. लोकांना आता नवीन चेहऱ्याची ओढ आहे आणि तो चेहरा म्हणून भगत सर समोर येतील आणि लोक त्यांना स्वीकारतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.